मित्रांनो, नीखित मराठी कथा या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. प्रेमाचा रिमझिम भाग 35 आता पुढे. वैभव खोलीत आला. इतक्यात त्याला कपाटवर ठेवलेला तिचा टेडी दिसला. त्याचे पुन्हा डोळे भरून आले होते. त्याने जाऊन तो टेडी काढला. पारवी तुला पण सोडून गेली ना? तो भरल्या डोळ्यांनी म्हणाला आणि त्याला मिठी मारली. पारवी, का अशी वागत आहेस? एकदा तरी फोन रिसीव्ह कर. रात्री पारवी तिच्या खोलीत पडून राहिली होती. तिला झोप लागत नव्हती. आज ती तिच्या बेडरूममध्ये कितीतरी दिवसांनी झोपली होती. पण तरी तिला झोप येत नव्हती. सारखी वैभवची आठवण येत होती. मी का त्याची आठवण काढते? तो ब्लॅक स्टोन अजिबात फोन उचलणार नाही. करू दे काही पण. पण तो जेवला असेल ना? मी नाही तर काय करत असेल तिकडे? चिडला असेल, दुसरं काय करेल तो? हं. ती इकडे तिकडे लोळत होती. पण झोप येत नव्हती. आल्यापासून ती गप गप होती. नेहमीसारखी ती मज्जामस्ती करताना वाटत नव्हती. ती गरोदर आहे समजल्यावर दिव्या आणि जय दोघेही खूप खुश झाले होते. आईंनाही सांगितले होते. नमू तर सारखीच तिला चिडवत होती. पण पारवी मात्र शांत. त्यावरून दिव्याला थोडा संशय आला होता. म्हणून श्रद्धाला झोपवून ती पारवीच्या खोलीत गेली. पारवी जागीच होती म्हणून दार वाजवले तसे तिने लगेच उघडले. समोर दिव्या होती. चेहरा एकदम गंभीर होता. दिव्याला दारात पाहून पारवी चकित झाली. कारण थोड्या वेळापूर्वीच त्यांचे बोलणे झाले होते. पण तेव्हा घरातले सर्व तिथे उपस्थित होते. त्यामुळे दिव्याने काही विषय काढला नव्हता. वहिनी, तुम्ही झोपल्या नाही का अजून? पारवी दार उघडून त्यांना आत घेत म्हणाली. नाही गं, झोप येत नव्हती. आताच तिला झोपवून आली. तू पण जागी आहेस? वैभवजींना फोन केला होतास का पोहोचलो ते सांगायला? हो केला होता. तुम्ही बसा ना, मग बोलू. पारवी विषय बदलत. दिव्याही येऊन बेडवर बसली. काय म्हणाले ते? ते येण्याआधीच आपण निघालो तर त्यांना वाईट वाटले असेल ना? त्यात तू पण आलीस इकडे. त्यांना करमत नसेल तिकडे. दिव्या हसत म्हणाली. हं. ते जाऊ दे, तुमच्या बाबांची तब्येत कशी आहे आता? मागे खूप आजारी होते ना? पारवी म्हणाली. त्यावर दिव्या म्हणाली, हो आता ठीक आहेत. लिव्हर पेन होता. तरी आता ड्रिंक सोडली आहे त्यांनी. त्यामुळे त्रास कमी झाला आहे. त्यात आमचा चिंट्या नेहमीच त्यांना ताप देत असतो. दिव्या म्हणाली. चिंट्या? तो बिचारा छोटासा मासूम. कशाला बिचाऱ्याला बोलताय, किती गुणी मुलगा आहे तो. तुला माहीत नाही पण तो किती आगाऊ झाला आहे आता. अति लाड झालेत त्याचे. सगळ्या बहिणींमध्ये तो एकुलता एक, जणू नवसाचा जसे काय. दिव्या म्हणाली. एकुलती एक मुले अशीच असतात, हट्टी आणि आगाऊ. पारवी वैभवला आठवत. बरं मग पारवी, वैभवजी दुसरं काय म्हणाले?
आम्ही थांबलो नाही त्याबद्दल? ते काय म्हणणार? काही नाही. वहिनी, जयदादा कधी जाणार आहेत लंडनला? 2-3 दिवसांनी जाणार आहेत. दिव्या बोलली खरी, पण तिच्या एक लक्षात आले की पारवी वैभवचा विषय काढला की बोलण्याचं टाळत होती. एरवी तर ती जेव्हा यायची त्याच्याबद्दलच बोलायची. थोडा वेळ बोलून दिव्या झोपायला निघून गेली. दुसऱ्या दिवशी पारवी उशिरा उठली, पण आजही ती तशीच गप्प गप्प होती. जास्त वेळ खोलीतच बसून होती. दिव्या तिच्या कामात आणि श्रद्धाच्या गडबडीत होती. त्यामुळे पारवीला आराम करू द्यावा असे विचार करत ती फक्त तिच्या तब्येतीविषयी बोलत होती. आईसाहेबांनीही तिच्याकडे काय हवे नको ते पाहायला घेतले होते. तिला बरं नव्हते त्यामुळे त्या तिच्या खोलीत बसून तिची विचारपूस करत होत्या. आज जयही लवकर आला होता. तो आणि नमू यांच्यामुळे दिव्याला तिला जे विचारायचे वाटत होते ते विचारता रात्री पुन्हा दिव्या तिच्या खोलीत गेली. या ना वहिनी. पारवी हसत. पारवी, एक विचारायचं होतं. आता डायरेक्टच विचारते. दिव्या म्हणाली. विचारा ना. पारवी बेडवर बसत. मला एक सांग, वैभव भाऊ आणि तुझ्यात काही वाद झाला आहे का? नाही म्हणजे मला वाटतंय तसे. दिव्या तिच्या शेजारी बसून. वहिनी, वहिनी ते. थोडा वेळ तरी ती गप्पच होती. आता तुमच्यापासून काय लपवणार? आज ना उद्या तुम्हाला सांगावे लागेलच. हो, वाद झाला आहे. जास्त काही मोठा वाद नाही झाला आहे, पण झाला आहे. पारवी म्हणाली. जास्त काही नाही झाले ना? मग ठीक आहे. दिव्या रिलॅक्स होत. फक्त मी वैभवला डिव्होर्स द्यायचं ठरवले आहे. पारवी निर्विकारपणे म्हणाली. हां मग ठीक आहे. एक मिनिट, काय बोललीस? डिवोर्स? दिव्या चकित होऊन. हो, बरोबर ऐकले आहेत वहिनी तुम्ही. मला डिव्होर्स हवा आहे. मी नाही राहू शकत त्याच्यासोबत आता. खूप झाले. ज्या माणसाचा माझ्यावर विश्वास नाही अशा माणसासोबती नाही राहू शकत. पारवी शांतपणे बोलत होती. पण ते ऐकून दिव्याचे डोळे अजून अजून बाहेर येत होते. ही डिव्होर्सचं एवढे नॉर्मली कसे बोलू शकते? मुद्दाम माझी मस्करी करत आहे वाटतं. मी कशी विसरली ही पण ना. मला उल्लू बनवत आहेस काय? पारवी बोलतच होती की दिव्या जोरजोरात हसू लागली. किती फनी आहेस तू. दिव्या पोट धरून हसत होती. वहिनी अहो, वहिनी अहो, मी काय सांगतोय आणि तुम्ही हसत आहेत. पारवी बारीक तोंड करून. हसू नको तर काय करू मग? मला पकवले आहेस ना? मी काय एवढी पण उल्लू नाही हां पारवी. दिव्या हसत. वहिनी, आता मला राग येत आहे. मी गंमत करत नाहीये. मी खूप सिरियसली सांगत आहे. पारवी चिडून. एक दिवस नाही झाले त्याच्याशिवाय तोंड एवढेसे करून बसली आहेस. अजून झोपली पण नाहीस. वैभवजींना छळल्याशिवाय तुझा दिवस जात नसेल आणि म्हणे डिव्होर्स घेणार. एक वेळ वैभवजी तुला घाबरून डिव्होर्स देतील पण तू नाही. दिव्या हसतच होती. जाऊ दे बाबा, मला कुणी सिरियसली घेतच नाही. वहिनी, मी शेवटचं सांगतोय. मी खरंच वैभवला डिव्होर्स देणार आहे. तुम्हाला विश्वास नसेल तर वैभवलाच विचारा. पारवी चिडून. अगं ये, काय पण काय, गप की आता.
तुम्हाला खोटं वाटतं ना? तुमची ती मैत्रीण संध्या डिव्होर्स लॉयर आहे ना, तिचा नंबर मला द्या. पारवी तिचा मोबाईल घेत. पारवी, अगं काय हे? तू प्रेग्नंट आहेस ना? आणि हे काय खुळं भरले आहेत तुझ्या डोक्यात? वैभवजी काही बोलले असतील तर मला सांग, मी बोलतो त्यांच्याशी. पारवी, तो काय खेळ आहे का? दिव्या तिला शांत करत. मी माझ्या मतावर ठाम आहे वहिनी, आणि वैभवशी काही बोलायची गरज नाही. त्याला माझ्यावर विश्वास नाही आणि तिथेच सगळं संपले. पारवी बारीक तोंड करून. अगं पारवी, एवढे झाले तरी काय हां? मला नाही सांगणार का? दिव्या तिचा चेहरा ओंजळीत पकडून. वहिनी, खूप काही होऊन गेलं या काही दिवसात. आम्ही खूप दूर गेलो आहोत एकमेकांपासून. त्याने मला खूप दुखावले आहे आणि आता मी त्याला माफी मागतोय, पण आता काय उपयोग? पारवी रडत. तू रडू नकोस आधी, गप राहा. सुरुवातीपासून सांग. दिव्या म्हणाली. तसे पारवीने सिंधूच्या जीव देण्यापासून अबॉर्शन रिपोर्टवरून झालेले सर्व गोंधळ दिव्याला सांगितला. दिव्याने तर डोक्यालाच हात लावला. बापरे पारवी, एवढं सगळं झाले आणि तू आता मला सांगत आहेस? दिव्या चिडून. वहिनी, तेव्हा तुमचे बाबा आजारी होते, मग म्हटले कशाला तुम्हाला अजून डिस्टर्ब करू. पारवी डोळे पुसत. अगं त्यात काय डिस्टर्ब? तू सांगायचं ना मला. आणि त्यात मंजरी आणि सोनल का मध्ये करतात? त्यांचा काय प्रॉब्लेम आहे? दिव्या चिडून. तेच ना, नुसते माझ्यात आणि वैभवमध्ये भांडणे लावत असतात दोघीपण. दुसरे काही काम नसतं त्या दोघींना, बावळट नुसत्या. ते पण मी दुर्लक्ष करते, पण यावेळी वैभववरच माझे डोके फिरले आहे. पारवी म्हणाली. पारवी, पण तसे बघायला गेले तर त्यांची पण चूक नाही. त्याला वाटत होते की तू अबॉर्शन केले जे की रिपोर्टवर होते आणि तू आधी सांगितले असते की तू सिंधूऐवजी माझे नाव टाकले आहे तर त्यांनी ते समजून घेतले असते, कारण सहज कुठलाही डॉक्टर दुसऱ्या पेशंटचं नाव नाही लिहित. तू जे काही केलेस ते वैभवला नकळत केलं आहे हे लक्षात येत आहे का तुला? त्यामुळे त्याचा गैरसमज होणे साहजिकच आहे. दिव्या म्हणाली. पण जेव्हा मी खरं सांगितले तेव्हा त्याने माझ्यावर विश्वास ठेवला नाही त्याचं काय? पण एक गोष्ट बघ ना, त्याला वाटत होते ते सगळं तू केलं आहेस आणि तो तुझ्या सगळ्या चुका पोटात घालायला तयार होता. काही पोटात बिटात नाही. तो किती तापट आहे माहीत नाही तुम्हाला. एकच शब्द असा बोलतो की मनालाच लागायला पाहिजे डायरेक्ट. बरं ठीक आहे, झाली असेल चूक त्याच्याकडून, पण तू पण चूक केली आहेस पारवी, त्याला न सांगता. त्यात सिंधूची पण चूक आहे की ती खोटं बोलली. ती इतकी दुष्ट कशी असू शकते? तिच्यामुळे तुमच्यात वाद होत आहेत असे देखील वाटते नाही का? दिव्या सगळीकडून विचार करत. म्हणून मला तिथे राहायची इच्छा नाही राहिली. मला डिव्होर्स हवा आहे. That's is final. Parvi चिडून. एक मिनिट पारवी, आता तसे बघायला गेले तर तुमच्या दोघांमध्ये काही बिघडले नाही, फक्त गैरसमज होते. आता सर्व दूर झालेत ना? मग जाऊ दे ना, कशाला विषय वाढवायचा. तू वैभवला माफ करून टाक. दिव्या म्हणाली.
जयदादाने असं केले असते तर तुम्ही माफ केलं असते का? त्याचा तर किती विश्वास आहे तुमच्यावर. मला तर वाटतं त्याने लगेच ऐकले नसते तुमचं. पारवी उसास टाकत. वाद, अबोला, गैरसमज बोलणाऱ्या माणसांमध्ये होतात. आणि आम्हाला शब्दांची गरज नसते. आम्ही तसे पण एकमेकांना ओळखतो शब्दाविनाही, न बोलताही. जय माझ्या मनातले ओळखतो. मी काय लपविणार त्याच्यापासून? आणि पारवी, जेव्हा आपण एखाद्या व्यक्तीवर आपण प्रेम करतो ना तेव्हा त्याच्या सर्व गोष्टींवर प्रेम करायचा. त्याच्या प्रेमावर करतो तितकेच त्याच्या रागावरही प्रेम असायला हवे. समजत आहे ना पारवी? दिव्या म्हणाली. मला फक्त त्याचा राग येत आहे, बाकी काही नाही. पारवी हाताची घडी करून, बरं तू आता आराम कर, आपण उद्या बोलू. दिव्या तिला आराम करायला सांगून निघून गेली. पण जाता जाता ती विचार करू लागली, खरंच पारवी डिवोर्स घेण्याच्या निर्णयावर तटस्थ आहे का? की रागात बोलत असेल? मला वैभवशी बोलायला हवे. इकडे, हॅलो ताई, तुला एक अशी न्यूज सांगायची आहे की तुझा तुझ्या कानावर विश्वास बसणार नाही. सोनल, अगं का गं, काय झाले एवढे? मंजरी तिकडून. अगं पारवी परत प्रेग्नंट आहे. काय? काही पण, कोण बोलले तुला? तिकडून मंजरी. मी स्वतः पाहिले तिला, हॉस्पिटलमध्ये भेटली होती काल तेव्हा आत्या म्हणाली. ही पारवी नक्की किती वेळा प्रेग्नंट असते? दुसरी काही कामं नाहीत का दोघांना? मला तर दुसरी काहीतरी गडबड वाटते. हो गं, मला पण. आणि एक सांगू का, पारवी आणि वैभव दोघेही भांडत होते. कारण माहीत नाही पण भांडत होते. त्या दोघांमध्ये नक्कीच काहीतरी झाले आहे. सोनल इकडून. तू त्या दोघांमध्ये पडणे आता बंद कर. त्या दिवशी पाहिलेस ना वैभव आणि आत्या ने किती सुनावले आपल्याला. त्यांच्या घरातले मॅटर ते बघून घेतील. आपण काही सांगायला गेलो की आपल्यालाच बोलतात सर्व. मंजरी चिडून म्हणाली. मला कुणाचे घेणेदेणे नाही ताई, मला फक्त वैभवशी मतलब आहे. ती पांढरी पाल त्याच्या आयुष्यातून गेली की मग तो बरोबर माझ्याकडे येईल. सोनल रागाने. ती आता प्रेग्नंट आहे त्यामुळे तू आता त्याला विसर. पारवी माहेरी गेली आहे. आईशी आत्या बोलत होती तेव्हा ऐकले मी. सोनल म्हणाली. मग? काहीतरी झाले आहे मात्र आता. सोनल म्हणाली. एवढा वेळ पचका होऊन पण दोघी बहिणी सुधरत नाहीत. दुसऱ्या दिवशी दुपारी दिव्याने तिच्या खोलीतून वैभवला फोन केला पण फोन बिझी लागत होता. वैभव ऑफिसमध्ये बसला होता. सकाळपासून आतापर्यंत बऱ्याच लोकांशी आतापर्यंत त्याचा वाद झाला होता. शी, आजचा दिवस खराब आहे. डोकं फिरवतात सगळे. त्यात हा अर्जुन पण अजून पत्ता नाही. त्याने कॉम्प्युटरमध्ये पाहत एकीकडे अर्जुनला फोन केला. Hello sir. Arjun तिकडून. अरे कुठे आहेस तू? रामपूरमध्ये एका ठिकाणी लाईट कंप्लेंट आहे, तिथे जाऊन ये जरा. वैभव त्याला. सर, ते काल पोलवर चढताना पत्रा लागला पायाला. पाय दुखतोय. अरे देवा, तू नीट पाहिले नाही का? वैभव म्हणाला. सर, ते पावसामुळे चिखल झाले होते, पाय स्लिप झाला. मग जास्त लागला आहे का?
दवाखान्यात जाऊन आलास का? टीटीचे इंजेक्शन घेतले आहेस का? दर 6 महिन्यात घेत जा आणि सगळ्यांना तसे सांगितले आहे. जास्त नाही पण सुजले आहे. दवाखान्यात जाऊन आलो सर. बरं तू आज आराम कर. मी इकडे दुसरं कुणाला तरी पाठवतो. पण उद्या वेळेत ये. वैभव फोन ठेवत. मग त्याने ऑफिसच्या फोनवरून तिला फोन लावला. तिने फोन रिसीव्ह केला. हॅलो. कोण आहे? ती तिकडून. हॅलो पारवी, मी वैभव बोलतोय. ओह, म्हटलेच होते मला माहितेय हा तुझा ऑफिसचा नंबर आहे ते. आता पुन्हा फोन करू नकोस हां. असे म्हणत तिने फोन ठेवला. ही पारवी पण ना. वैभवने सुट्टीसाठी त्याच्या वरिष्ठांना फोन केला. त्याला सुट्टी मिळते का पाहायचे होते. हॅलो सर. वैभवने त्याच्या हेड असलेल्या एक्झिक्युटिव्ह यांना फोन केला. हां बोल. सर, 2 दिवस सुट्टी मिळेल का? वैभव. नाही नाही, सध्या पूर परिस्थिती आहे आणि तुमच्याकडची बरीच गावे रेड अलर्टमध्ये आहेत. तुम्हाला कुठेच जाता येणार नाही. सर म्हणाले. इथे मीच रेड अलर्टमध्ये आहे. तो मनाशीच. पण सर, फक्त 2 दिवस लाईट पुरवठा अजिबात विस्कळीत होऊ देणार नाही. माझी माणसे कामात एक्सपर्ट आहेत. फोनवर पण ऑपरेट करू शकतो. वैभव रिक्वेस्ट करत म्हणाला. नाही मिस्टर वैभव, तुम्ही सुट्टी घेतली तर आमची सुट्टी होईल. या महिन्यात तरी नकोच. चक्रीवादळाचा संभावना आहे. नेक्स्ट मंथ ॲडजस्ट करून देऊ. सर म्हणाले आणि फोन ठेवला. नेक्स्ट मंथ? तोपर्यंत माझा डिव्होर्स झालेला असेल. तेव्हा सुट्टी घेऊन मी काय करू? चक्रीवादळाचा संभावना आहे. पारवीला राग आलाय म्हणून पृथ्वीवर पण संतुलन बिघडले वाटतं. तो खुर्चीत मागे पडून राहिला होता की दार वाजले. May I come in? त्याने पाहिले तर सोनल होती. तू इथे? हो, आमच्या फार्म हाऊसवरील मीटरचा प्रॉब्लेम झाला आहे. सोनल आत येत समोरच्या खुर्चीत बसली. काय झाले आहे? बिल जास्त येत आहे. तिथे एवढा वापर नाही. सोनल मुद्दाम. लाईट बिल बघू? तो. आणले नाही. ती. मग इथे काय ऑफिस बघायला आली आहेस का? तो चिडून. अरे ते मी आणणार होतो पण बुटीकमधून इकडेच आली डायरेक्ट. मी एका बुटीकमध्ये काम करते. ती त्याला पाहत म्हणाली. मग? तो. काही नाही. ती. मीटर टेस्टिंगसाठी पाठवावा, त्यासाठी बिल लागतो. बिल कधी आणशील? तो तिला समजावून सांगू लागला. ते उद्या आणेन. ती हसत. नाही नको, मामांना पाठवून दे. तो. का? ते आता शेताच्या कामात अडकले आहे. वेळ नाही त्यांना. बरं मग मी आज संध्याकाळी श्यामला पाठवतो, त्याच्याकडे दे. जा आता तू. तो पुन्हा त्याचं काम करू लागला. वैभव. ती चिडून. मी आता तुझी कुणीच नाही का? एक चहा किंवा कॉफी पण नाही विचारू शकत का तू मला? सोनल चिडून. ओह सॉरी, तुला घ्यायची आहे का? बाहेर स्नॅक्स कॉर्नर आहे, मस्त चहा भेटतो तिथे. जाऊन तिथे पाहिजे ते खा, चहा पी. माझे नाव सांग, बिल मी देतोय. ओके? असे म्हणत तो पुन्हा काम करू लागला. काही गरज नाही, मी जाते. असे म्हणत ती रागानेच गेली. त्याला पण तेच पाहिजे होतं.
त्याने उसास टाकला. इतक्यात त्याने फोन पाहिला. दिव्यावहिनीचे मिसकॉल. तो चकित होऊन, दिव्यावहिनींनी मला फोन केला? पारवीने नक्कीच काहीतरी सांगितले असणार. बापरे, तिने नक्की काय सांगितले असेल देव जाणे. आधी तर त्याला दिव्याला फोन करायला पण भीती वाटत होती. त्याने फोन लावणार तोच तिकडून फोन आला. रिसीव्ह केला. हॅलो दिव्याताई, बोला. माझा फोन चालू होता. आत्ता मिसकॉल पाहिले. त्यादिवशी तुम्ही लवकरच गेले. वैभव म्हणाला. हो, तुम्हाला भेटून जायचं होतं पण उशीर झाला असता म्हणून निघालो. तुम्ही या ना इकडे सुट्टी टाकून 4-5 दिवस. दिव्या म्हणाली. कोण, मी का? पण पारवीला चालेल ना? वैभव हसत म्हणाला. का, तिला का नाही चालणार? दिव्या पण हसली. ती तुम्हाला काही बोलली नाही का अजून? हो बोलली. काल मी विचारले होते. आधी तर टाळत होती, मग सांगितले सर्व. दिव्या म्हणाली. डिव्होर्सचं पण सांगितले का? तो टेन्शनने. हो, म्हणत होती डिव्होर्स हवा आहे. मी समजावले तिला. मग काय म्हणाली? तो. अजून तरी तेच म्हणते. दिव्या तिकडून. वहिनी, मी खरंच चुकीचं वागलो तिच्याशी. मी विश्वास ठेवायला हवं होतं. पण डिव्होर्स म्हणजे खूप टोकाचा निर्णय आहे. तुम्ही प्लीज समजवा ना तिला. मला खूप टेन्शन आले आहे. तो. तिचं काय टेन्शन घेताय? ती आज म्हणेल डिव्होर्स पाहिजे, उद्या डिव्होर्स घेतला तर म्हणेल परत तुमच्याशी लग्न करायचं आहे. दिव्या हसत म्हणाली. तसे तो पण मनापासून हसला, कारण तशीच होती ती, हट्टी आणि बालिश. पण तिचा हा हट्ट त्याच्या जीवावर येत होता आणि तो हट्ट पुरवूही शकत नव्हता. आता काय करते ती? माझा 2 दिवस झाले फोन पण उचलत नाहीये. तो. आहे, आराम करतेय. ताप नाही ना आला परत? तो. नाही, तुमची बायको एकदम धडधाकट आहे आणि बेबी पण. नका काळजी करू. दिव्या म्हणाली. Thank you दिव्याताई, तिला समजवल्याबद्दल. मी जसे जमेल तसे येण्याचा प्रयत्न करेन. तो म्हणाला. ओके. तिला आज वेळ मिळाला तर मला फोन करायला सांगा प्लीज. तो. हो सांगेन. दिव्या म्हणाली. थोडेफार बोलून त्याने फोन ठेवला. वैभवजी किती प्रेम करतात पारवीवर आणि मॅडमच्या डोक्यात डिव्होर्सचं भूत बसले आहे. एक दिवशी संध्याकाळी वैभव ऑफिसवरून लवकर आला होता. वैभव हॉलमध्ये टीव्ही पाहत बसला होता. पारवी आता घरात नव्हती, त्यामुळे काय करावे सुचत नव्हते. विनाकारण चिडचिड होत होती. घरातले पण त्याच्या वाटेत जात नव्हते. तो आज कामावरून आल्यापासून खोलीत जास्त वेळ बसलाच नाही. टीव्हीला त्यांनी हॉलिवूडचा एक डायनासोरचा मूव्ही लावला होता. त्याच्याकडे रिमोट होता, त्यामुळे आज आई, आजी, काकी यांचा नाईलाज झाला होता. कारण त्यांच्या सिरियल्स आज मिस होणार होत्या. पण त्याच्याकडे रिमोट मागणार कोण? त्या एकमेकींकडे पाहत होत्या. पिंट्या, स्टार प्रवाह लाव. आजी प्रेमाने. मी मालिका वगैरे काही लावणार नाही, आधीच सांगतोय. तो चिडून. अरे आम्ही रोज बघतो रे. आज त्या कार्तिक आणि दीपाचा डिव्होर्स होणार आहे. आई आणि काकी म्हणाली. इथे पोराचा डिव्होर्स होण्याची वेळ आली आहे आणि यांना मालिकेचा डिव्होर्स पाहायचा आहे.
तो दात ओठ खात पाहत होता. अशा मालिका पाहायच्या नाही, डोक्यावर परिणाम होतो. एकीच्या तर झाला आहे. तो म्हणाला. आई चकित होऊन. कुणाच्या नाही, तुम्ही एक दिवस मालिका नका बघू, गप मूव्ही पाहा. कुणाच्या नाही, तुम्ही एक दिवस मालिका नका बघू, गप मूव्ही पाहा. तो. मग मराठी तरी पिक्चर लाव की, हे काय आम्हाला समजत नाही. आजी म्हणाली. समजायला कशाला पाहिजे, फक्त बघायचं. श्याम हसत म्हणाला. तशा सर्व गप्प पाहू लागल्या. डायनासोर म्हणजे काय असते ते पण माहीत नसलेली आजी पण मूव्ही पाहत होती. एकीकडे श्याम मोबाईल घेऊन बसला होता. मध्येच तो मोबाईलाच पाहून हसत होता. तसे वैभवने त्याच्याकडे पाहिले, मग त्याच्या मोबाईलकडे पाहिले तसे तो गप्प झाला. मोबाईल दे बघू जरा. वैभव म्हणाला तसे त्याची धावपळ उडाली. ते मी रील्स पाहत होतो, कुठल्या मुलीसोबत नव्हतो बोलत. तो आधीच घाबरून. मी विचारले तुला की मुलीशी बोलतोय एखाद्या मुडद्याशी? गप फोन द्यायचं काम कर. तो. का, काहीच नाही त्यात, डाटा पण कमी आहे. श्याम आढेवेढे घेत. तू देतोस आता की तुझा डेटा बाहेर काढू? एक एक नग आहेत नुसते. फोन मागितलं तर एवढी नाटकं करायचं काय काम? तो चिडला तसे श्यामने उठून घाबरतच मोबाईल दिला. त्याने फोन घेऊन त्यावर पारवीला कॉल केला. पारवीने स्क्रीनवर श्यामचं नाव पाहून रिसीव्ह केला. तिने फोन रिसीव्ह केला तसे तो खोलीत गेला. ती हॅलो हॅलो करतच होती. हॅलो श्याम, तू आहेस ना? पारवी म्हणाली. हां बोल ना सोनू. वैभव तिकडून. तू? पारवीचा चिडका स्वर आला. ए प्लीज प्लीज, आता लगेच फोन ठेवू नकोस, माझे ऐकून तरी घे. नवरा आहे गं मी तुझा, निदान फोनवर बोलू शकतेस ना? तो तिला रिक्वेस्ट करत म्हणाला. पण मला काही ऐकायचं नाही. आणि आत्ता काय बोलायचं आहे तुला माझ्याशी? जेव्हा मी होती तेव्हा तर मला टाळत होतास ना, मग आता माझ्याकडून का अपेक्षा ठेवत आहेस? ती चिडून. सॉरी गं, मी चुकलो. मी कुठे नाही म्हणतोय, पण एकदा ऐकून तरी घे. तो. मला तुझ्याशी एक शब्द पण बोलायचा नाही. मला फक्त डिव्होर्स हवा आहे बस. ती चिडून. तोच शब्द बोलायला पाहिजे का दरवेळी? दुसरं पण बोल काहीतरी, पाहिजे तर शिव्या दिल्या तरी चालेल. तो. तिचा आवाज ऐकायला तरसला होता. मला नाही येत शिव्या आणि मी फोन ठेवते. ती. ए प्लीज ऐक ना, फोन नको ठेवू. ए हॅलो, तुला स्पायडरमॅनची शपथ. तो मुद्दाम. त्याचा इथे काय संबंध? ती चिडून. तुला आवडतो ना तो? तू मला लहान समजतो का? ती चिडून. नाही गं, लहान समजले तर डोरेमॉनची शपथ दिली असती ना? तो हसत. Shut up. तिने रागातच फोन ठेवला. ए हॅलो. ती काही बोलणार त्याआधीच तिने फोन कट केला होता. त्याला फोन फोडून टाकावा असे वाटत होते की तेवढ्यात श्याम त्याचा फोन घेण्यासाठी आला. त्याचा जीव आधीच त्या फोनमध्ये अडकला होता. मित्रांनो, आजचा भाग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून जरूर कळवा आणि तुम्ही चॅनलवर पहिली वेळ असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि समोरचे बेल आयकॉन प्रेस करून ऑलवर सिलेक्ट करा आणि जरूर व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद मंडळी.